आयला याच्या अंगण काय मायकल जॅक्सन घुसला काय समजा नाही.
राजा बंगले के पीछे, तेरी बेरी के नीचे, हाय रे पिया, आहारे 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 पिया.
तर जय एकविरा पब्लिक. तर या डोरांचा काय चाललाय काय समजा नाही मला. इकडं पोरा फुल बाहेर दिसते आणि गाडीमध्ये पकी नाचते आणि जायला बोटा बिटा दाखवते. आणि इकडं मोने भाई पण नाही ग, जशी काही झेरॉक्स अशी गाडी पलवते. इकडं मोने भाई बघू शकता तुम्ही, पावडर कारली नाही आणि तो भरायला चलताय, कमाल झाले बाबा. इकडं बड्डे बॉय बघू शकता तुम्ही, ज्याला योगाला शानपणा करते, केक घेऊन काय समजा नाही. सकाळच वाडायला लेकचा तोबार बघितला, त्यावरून बाईला बोललो, बाई माझी सिनेमॅटिक जरा व्हिडिओ कर बोललो स्लोमोमध्ये. स्लोमो कसले, त्याने करली स्पीड मोशन. इकडं जायला ताल नाही ना सूर नाही, सेलिब्रेशन करायचं सोडून आयटमशी चॅटिंग करत होते. इकडं जायला केक खातंय बघा कसा, जसं काही जेवायला बसल्यान का काय समजा नाही डोरा ना. बड्डे बॉयला केक तरी भरवला का नाही काय समजा नाही. इकडं पंटूस बघू शकता तुम्ही, पंटूस आहे का कंच आहे काय मला काय माहिती नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कंच मासेन. इकडे या डोरांचा काय चाललाय काही समजा नाही. केल खंडोबा भाई त्यावरून म्हणतो सेलिब्रेशन झाला म्हणतो, चला म्हणतो घरी. त्यावर सगळी डोरा निघली, बाईनी झेरॉक्स स्टँडर कारली. त्यावर ही डोरा म्हणत्यान विके कॉलेज सुटला म्हणतात, आता जरा विके कॉलेजच्या पुरी बघायला जाऊ म्हणत्यान. बोलो चला म्हणा काय आहे. त्यावर सगळे गारे बिऱ्या कारल्या. इकडे हे डोरा बोटा करत्यान. आईला पुरी तर ना बघायला भेटलं, पण ह्यो नस्टर इकडे सिग्नल लागला ज्या आयशा गावांतर. त्यावर ओरियन मॉलला इग्नोर मारून चालले डायरेक्ट सिग्मा सारखा. आणि इकडं स्टॉपवर येऊन थांबलो, NMT ची वाट बघू होतो. तर बाय गाईस.